काय बाय करा गोदे, अगं मला लई टेन्शन आलंय. कशाचं काय? अरे भाड्या हसतोस काय? जा तिकडे तयारी कर जा. अगं हे जे ओपन डेचं आणि कशाचं? ती टीचर काय म्हणते ती मला समजतंय का नाही का सगळं डोसक्यावरून जातंय. या विचारानंच मला टेन्शन आलंय बघ. ह्याच्या बापाला म्हणलं आज तुम्ही शाळेत जावा, तर नाही, सरळ नाही म्हणून शाळेत निघून गेला ती. पोराला मराठी शाळेत घाला, मराठी शाळेत घाला, सांगून सांगून डोक्याचं भद झालं. पण शेवटी बापानं जिद करून पोराला इंग्लिश शाळेतच घातलं बघ. मराठी शाळेत घातलं असतं कशाला काय एवढं कुणाच्या मागं लागली असती. त्यात ही पोरग वाय सुधीक अभ्यास करत नाही बघ. एवढी फी भरून इंग्लिश शाळेत घालायचं आणि तिथं बी जमाना म्हणून आणखी ते ट्युशनला बी पाठवायचं, निस्ता डबल खर्च. म्या काय म्हणते गोदी, ती ओपन डेला पोरांचा पेपर बी दाखवते ती वय. आता गो बाया नुसता उजेडच पाडला असेल बघ. जाऊ तिकडं, जी होईल ती होईल. ए गण्या चल बाबा. गोदी वाईस घराकडे लक्ष दे, मी आलीच बघ. हा का? ए गण्या चल. गण्या हे तुझा वर्ग आहे वय? कुठं बसतोस? अरे इथं बसतोस वय? एवढ्या पाटी? अरे एवढ्या पाटी कामात बसतोस तरी वाईस पुढं बसावं. टीचर काय म्हणते ते टाळक्यात जाईल का नाही? हा उचाय म्हण. हळू बोल काय, माझा आवाज आहे तसा. गण्या अरे तुझी टीचर आली वाटतं, बस बस बस. गण्या अरे तुझं मावतंय का? बसाय बी होईना झालंय बाबा. कोण हे सगळ्या बायका माझ्याकडे का म्हणून बघते ती रो? आता आहे का ती टीचर बी बघायला लागली. अरे गण्या काय केलंस तरी काय, मला वाटलंच तू उजेडच पाडला असशील. नमस्ते टीचर, म्या गण्याची आहे. तुम्ही काय म्हणताय ते काय मला कळणं झालंय, पर वाईच वाईच समजतंय. तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे, पर घरात इंग्लिशचं वातावरण कुठनं आणायचं हो? कोणी बोलायचं इंग्लिशमध्ये? त्याचं काय आहे, आम्ही मराठी शाळेत शिकलेली माणसं.
आमच्या घरातलं पहिलंच लेकरू आहे हो इंग्लिश शाळेत घातलं या. हे कॉम्प्युटरचा जमाना आहे का नाही, लय चढावड, म्हणून ह्याच्या वडिलानं जिद करून इंग्लिश शाळेत घातलंय बघा. त्यात या पोरांचं कोरोनाच्या काळात सिनियर ज्युनियर पहिली सगळी ऑनलाईन झाली बघा, त्याच्यामुळे जड जात या. वय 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 म्या करून घेईन, मला समजत नाही पर म्या त्याच्याकडनं करून घेईन. ठीक आहे. गण्या, ह्या बायका अजून का माझ्याकडे बघते त्या? मी मराठीत बोलली म्हणून वय? अरे मराठीत बोलायला लाज कशाची? हा, आपण महाराष्ट्रात राहतो आणि ती मराठीत बोलायला लाजायचं वय? तुझी टीचर बी मराठीच आहे ना हो? इंग्लिशच्या वर्गात बसली म्हणून काय तोरा मिरवायला लागली वय? आ, तू चल घरी भाड्या, तुला बरोबर बघतीय तुझ्या बापाला पण. चल, नुसता अभ्यास करायला नको काय नको. हे गोदे, बघ तुझ्या भाच्यानं काय दिवा लावल्या ती. तरी ह्यासनी म्हणत होती पोराला मराठी शाळेत घाला, मराठी शाळेत घाला, तर नाही, माझ्या पोराला इंग्लिश बोलता आलं पाहिजे, मी नाही निदान माझ्या पोरानं इंग्लिश बोललं पाहिजे. आणि त्याला तर शिकवायचं कुणी? हा, त्याशी इंग्लिशमध्ये कुणी बोलायचं? अगं वाईट सुट्टी दिवशी अभ्यास घ्या म्हणलं का नाही की तांगड्यावर करून झोपत्या ती. हा, नुसतं पोराला शायनिंग मारला शाळेत घातलंय वय. अगं भले माझं शिक्षण कमी असेल पण हळूहळू का होईना आमच्या गण्याला मी शिकवलं असतं. पण फोनिक्स का काय आलंय सगळं टाळक्यावरून जाते बघ माझ्या. आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाय, मग का नाही आपण आपल्या पोरांना मराठी शाळेत घालायचं? अगं नुसतं लोकांना सांगण्यापुरतं इंग्लिश शाळेत घालायचं वय. आजवर जी मोठी मोठी लोक होऊन गेली ती का सगळी इंग्लिश मिडियमची होती वय? आपल्या मराठी शाळेतलं कोणीच नव्हतं. ज्याला शिकायचंय का नाही ती कुठल्याही भाषेत आणि कुठल्याही परिस्थितीत मोठं होतंय बघ. अगं आपल्या महाराष्ट्राचा महिमा लय थोर. या मराठी मातीत लय मोठी मोठी माणसं जन्माला आली बघ. काय त्यांच्या कविता, काय ती रचना. अगं ऐकशील का नाही तर येडीच होशील बघ. मला तर कवितांची लय आवड. ती कुसुमाग्रजांची कना फक्त लढ म्हणा, इंदा करंदीकरांची देणाऱ्यांना देत जावं, घेणाऱ्यांना घेत जावं. आणि पाडगावकरांची या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावं. आणि ती अशोक बागवे सरांची वासाचा पयला पाऊस हयला, वासाचा पयला पाऊस आयला. अगं नुसतं म्हणलं का नाही तरी पाऊस पडल्यागत वाटतंय बघ. यो हाय मराठीचा खजिना. आणि एवढं सगळं असतं ना, कशाला जीवाची वडाताण करून त्या इंग्लिश शाळेत घालायचं सांग बरं. अगं इंग्लिश वाईट नाही, आताच्या घडीला इंग्लिश येणं बी तितकंच जरुरी आहे. पण आपल्या मातृभाषेत मराठी भाषेत शिकलं का नाही का आपला पाया भक्कम असतोय बघ. आणि पाया भक्कम असला का नाही की आयुष्याच्या कुठल्याही परिस्थितीत लढता येतंय बघ. लहानपणापासून का नाही घरात चालणं बोलणं इंग्लिश असलं की पोरासनी जड जात नाही. नाहीतर विषय समजून घ्यायचा का ती इंग्लिश हेच पोरासनी कळत नाही बघ. आणि आमच्या गण्यासारखं मग अशी कमी मार्क पडते ती. अगं मराठी भाषा कशी नदीसारखी वळल तशी वळणारी, सगळ्यांना सामावून घेणारी. पण लोकांनी त्या इंग्लिशचं फॅड लागलंय आणि तिकडं मराठी भाषा मराठी शाळा वस पडू लागल्यात. त्यात भर म्हणजे आपण बी आपल्या पोरासनी ते इंग्लिश शाळेत घातलंय. तवा ह्याची सुरुवात आपल्यापासूनच व्हायला पाहिजे. अगं म्या काय म्हणती, ह्याच्या बापाला सांगितलं की पण ते ऐकतच नाही ते. पण आता नाही, आता ह्याच्या बापाला मी सांगणार आहे, आपल्या गाण्याला पुढच्या वर्षी मराठी शाळेत घालायचं म्हणजे घालायचं. दुसरी तर चितारा तर पुढं काय व्हायचं ग? आ 2 मार्क कमी पडतील का नाही तरी चालेल, पण नुसतं समजून उमजून पडलं पाहिजे. नुसती खोकमपट्टी नको ती. आता येऊ देच गाण्याच्या बापाला, सांगतीस त्यासनी मी.